मित्रांनो, धनगरवाड्यात अहिल्यादेवीचा कार्यक्रम कधी बाहेर गेला नाही. अण्णासाहेब डांगे जर या चौंडीत आले नसते तर चौंडी महाराष्ट्राला कळाली नसती. ही अतिशय गंभीर बाब आहे. आणि आज धनगरवाड्यातली पोरं जयंती साजरी करायची, पावत्या छापून पावत्या गोळा करा, मग कार्यक्रम करा. पहिल्यांदा साहेब असं घडतंय, आम्ही सगळ्या फेसबुकला, व्हॉट्सअपला, ट्विटरला, सगळ्या भाजपच्या पेजवर बघतोय, सगळीकडे अहिल्यादेवी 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 अहिल्यादेवी. नुसतं महाराष्ट्रात नाही, नुसतं मध्य भारतात नाही, काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत, बंगालच्या उपसागरापासून अरबी समुद्रापर्यंत अशा विशाल भारतामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात आणि चांद्यापासून बांद्यापर्यंत अशा विशाल महाराष्ट्रामध्ये देवाभाऊंच्या नेतृत्वात अरे दहा दिवस जयंतीचा कार्यक्रम सुरू आहे. साहेब, आम्ही सर्वजण ऋणी आहोत. अहिल्यादेवींना तीनशे वर्षानंतर न्याय मिळाला. तीनशे वर्षानंतर सगळे उभा राहून, सगळे उभा राहून टाळ्या वाजवून माननीय नरेंद्र मोदी साहेब, माननीय देवाभाऊ एकनाथ शिंदे साहेब, सगळे उभा राहून जोरदार टाळ्या वाजवा. सगळे जोरात टाळ्या वाजवा, जोरात जोरात आवाज आला पाहिजे, जोरात. अरे असं होणं शक्य नाही आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपानं जे काम केलंय ते गेल्या तीनशे वर्षात कुणी केलं नाही मित्रांनो.